आणि दही असा प्रोडक्ट आहे की आपल्याला श्रीकृष्णाच्या काळापासून आपण तो बनवत आलोय, खात आलोय.
जे पाऊचमध्ये दही मिळतं आणि जे कपमध्ये दही मिळतं ते मात्र सेम असतं. पण तो दिसताना वेगळं दिसतं, वेगळं सेट होतं बहुतेक, ते कशामुळे?
इंडस्ट्रियल लेव्हलला दही बनवताना हायजीन आणि क्लिनिंग खूप महत्त्वाचं असतंय. आपण दह्यासाठी जे दूध वापरतो ते आपलं म्हैस बेस आहे.
ज्यावेळेस इंडस्ट्रियल लेव्हलला मोठ्या प्रमाणामध्ये दही बनवतो, त्यावेळेस आपण वेजन कोणाकडनं आणतो किंवा कसं बनवतो आपण?
घरी जे दही बनवतो ते आपण ते काय स्टँडर्डाइज वगैरे करत
आपण ताक बनवतो ते या दह्यापासूनच बनवतो की ते वेगळ्या पद्धतीने बनवतो?
इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आपण दही लावतो, तेव्हा आपले सगळे पॅरामीटर एस ओ पी प्रमाणे ऑपरेट होत असतात. दही कप, दही पाऊचची क्वालिटी वेगळी असते. ताकाचं दही वेगळं असतं.
आता मार्केटमध्ये एवढे दह्याचे ब्रँड्स आहेत, सो कात्रजचंच दही किंवा ताक का घ्यायचं? नमस्कार मित्रांनो, कात्रज डेअरीच्या या पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. खूप लोकांच्या कमेंट आल्या होत्या की आम्हाला दूध, दही आणि ताक याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. ॲक्च्युली दुधाबद्दल आपण ऑलरेडी केला आहे, पण आत्ताचा जो विषय आहे त्यामुळे आपण फक्त दही आणि ताक या भोवती ठेवलेला आहे आणि याबद्दल आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील त्या सर्वांची उत्तरं आज आपण घेणार आहोत अश्विनी मॅडम यांच्याकडनं. अश्विनी मॅडम कात्रज डेअरीमध्ये टेक्निकल ऑफिसर आहेत आणि त्या बऱ्याच वर्षांपासून कात्रज डेअरीमध्ये काम करत आहेत आणि या विषयातले ते एक्सपर्ट आहे. सो तुमच्या मनामध्ये जे काही दही किंवा ताक याच्याबद्दल काही प्रश्न असतील ना, ते सर्वांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहेत. त्यामुळे हा पॉडकास्ट नक्की पहा आणि कात्रज डेअरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरू करूया. नमस्कार अश्विनी मॅडम, खूप खूप स्वागत आहे.
न
माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असा आहे की दही म्हटलं की आपल्याकडे एक बेसिक असतं की शेजाऱ्याकडनं जायचं, विरजण घेऊन यायचं आणि ते आपल्या दुधामध्ये, थोड्याशा गरम केलेल्या दुधामध्ये किंवा कोमट दुधामध्ये टाकायचं. ही आपली घरी दही बनवण्याची पद्धत आहे. तर आपण ज्यावेळेस इंडस्ट्रियल लेव्हलला मोठ्या प्रमाणामध्ये दही बनवतो, त्यावेळेस आपण वेजन कोणाकडनं आणतो किंवा कसं बनवतो आपण?
ॲक्चुअली इंडस्ट्रियल लेव्हलला दही बनवताना अ, हायजीन आणि क्लिनिंग खूप महत्त्वाचं असतंय. त्यामध्ये अ, पर्सनल हायजीन तसंच प्लांट हायजीन, त्याच्यानंतर आपण अ, जे दूध यूज करतोय त्याचे सगळे केमिकल कॅरेक्टरिस्टिक्स आणि आपल्या एस ओ पीप्रमाणे जे आपण अ, स- ठरवलं की कुठल्या क्वालिटीचं दूध वापरायचं. तर आपण दह्यासाठी जे दूध वापरतो ते आपलं म्हैस बेस आहे आणि अ, जे आपण अ, हे आहे एस ओ पीप्रमाणे सगळं ऑपरेटिंग करतो आणि तिथे अ, चांगल्या क्वालिटीचं अ, म्हणजे आपण D S culture use करतो त्याच्यासाठी.
हं.
त्याला
ते काय असतं D V S culture?
Direct VAT set culture असतंय.
ओके.
हां, तर अ,
म्हणजे आपण बाहेरनं कुठून विरजण आणायची गरज नाहीये.
नाही. आपण जसं इंडस्ट्रियल बनवतोय तसंच आपण कल्चर बनवणाऱ्या इंडस्ट्रीकडनं ते पर्चेस करतो.
ओके.
हां, ते मग आपण आपल्या एस ओ पीप्रमाणे घेतो. तर अ, पहिली बॅच बनवतो.
हं.
त्या दुधाचे अ, जे क्वालिटी ठरलेली आहे as per S O P plan, त्याप्रमाणे आपण ती बॅच बनवून घेतो. Then त्याचं आपण पाश्चरायझेशन करतो. पाश्चरायझेशन झाल्यानंतर आपण ते अ, incubation टँकमध्ये घेतो. अ, बॅच वाईज त्याचं कल्चरिंग करतो. कल्चरिंग केल्यानंतर ते स्टरिंग वगैरे होतं. त्याच्यानंतर आपलं दोन टाईपमध्ये पॅकिंग होतं. पहिलं आहे पाऊच पॅकिंग, सेकंडरी आपण कप पॅकिंग करतो.
हं.
तर अ, ते केल्यानंतर पॅकिंग झाल्यानंतर आपण त्याला इन्क्युबेशनला ठेवतो. म्हणजे एक incubation रूम आहे. त्या incubation रूममध्ये अ, पहिले फोर अ, चार तास आपण ठेवतो, त्याला डिस्टर्ब नाही करत. चार तासानंतर आपण त्याची ॲसिडिटी आणि पी एच मॉनिटर करतो. अ, साधारणतः पाच, साडेपाच, सहा तासांमध्ये पूर्ण आपलं दही सेट होतं. नंतर आपण ते अ, लॅबचे लोकं येऊन टेस्ट करतात आणि ते अ, सांगतात की दही ओके सेट झालेलं आहे, त्याची ॲसिडिटी वगैरे आलेली आहे. मग आपण डायरेक्टली ते ब्लास्ट रूमला थंड करण्यासाठी पाठवतो आणि नंतर मग आपण ते अ, डिस्पॅचला देतो.
म्हणजे आपण प्रत्येक बॅच दही लागल्यानंतर आपण चेक करतो की ते व्यवस्थित लागले की नाही.
हो, ते महत्त्वाचं आहे.
ओके.
कारण अ, जर आपल्या बॅचमध्ये काही प्रॉब्लेम्स आले तर ते पुढे अ, हे होतात.
ओके. आणि मग ज्यावेळेस आपण ताक बनवतो, ते या दह्यापासूनच बनवतो की ते वेगळ्या पद्धतीने बनवतो?
नाही, प्रत्येकाचा क्वालिटी प्लॅन वेगळा आहे.
ओके.
दही कप, दही पाऊचचे अ, क्वालिटी वेगळी असते. ताकाचं दही वेगळं असतं, लस्सीचं दही. प्रत्येकाचा क्वालिटी प्लॅन बनवला, त्यानुसार ती क्वालिटी आपण मेंटेन करतो. कारण पुढचा प्रॉडक्ट जो आहे तो आपला अ, म्हणजे ताक असेल तर आपण डायल्युशन करत असतो. त्यामुळे प्रॉपर तीच क्वालिटी घ्यावी लागते, जेणेकरून एंड प्रॉडक्ट जो आहे तो तुमचा बरोबर त्याच क्वालिटीचा झाला.
हं. क्या बात है! आता जे पाउचमध्ये दही मिळतं आणि जे कपमध्ये दही मिळतं ते मात्र सेम असतं.
सेम असतं.
परंतु दिसताना वेगळं दिसतं, वेगळं सेट होतं बहुतेक ते कशामुळे?
अ, ॲक्चुअली अ, पाव अ, कप जो असतो तो एक कंटेनर आहे.
हं.
त्याच्यामध्ये अ, हँडलिंग करताना जास्त हे होत नाही, म्हणजे डिस्टर्ब नाही होत.
हं.
पण पाऊचचं कसं आहे, आपण अ, त्याचं पॉलिथिन यूज करतो.
हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे थोडंसं अ, टेक्स्चरमध्ये त्याच्या कंपेअर टू ह्याचं टेक्स्चर चांगलं असतं कपाचं.
हां, एक्झॅक्टली. मला असं वाटायचं की ते दहीच वेगळं असतं की काय?
नाही, वेगळं नसतं.
ओके.
सेम क्वालिटी असते, सेम टेस्ट असते. काही प्रॉब्लेम नसतो त्याचा.
आणखीन एक आहे, सध्या मार्केटमध्ये योगर्ट नावाचा एक प्रकार मिळतोय किंवा प्रोबायोटिक दही ज्याला म्हणू. सो आपलं जे दही आहे आणि ते अ, योगर्ट याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
ॲक्चुअली आपलं दही आहे ते डायजेस्टिव्ह आहे आणि योगर्ट आहे ते प्रोबायोटिकपासून बनवलं जातं.
हं.
त्याच्यामध्ये आपण कलर, फ्लेवर्स वगैरेमध्ये पण भेटतात.
म्हणजे काय बेसिक काय फरक असतो दोन्हीमध्ये म्हणजे? दोन्हीपैकी कुठलं चांगलं असतं, कुठलं अजून काही चांगलं असतं किंवा त्यात नेमकं थोडंसं आपल्या प्रेक्षकांना कळेल असं?
प्रोबायोटिक अ, यो हां, बेसिकली ते दहीच आहे.
म्हणजे योगर्ट दहीच असतं ना बेसिकली? हं.
फक्त जी बॅक्टेरियल स्ट्रेन वापरतात त्याच्यावरती त्याची टेस्ट आणि फ्लेवर, अरोमा वगैरे डिपेंड असतो.
हं. ओके. म्हणजे त्यासाठी जे कल्चर यूज करतो ते वेगळं असतं.
हां, ते वेगळं असतं.
आपण ते कात्रजमध्ये बनवतो योगर्ट?
अ, नाही सध्या तरी पण आहे आमचं प्लॅन योगर्ट चालू करायचा.
ओके, क्या बात है! आणखीन एक म्हणजे तुम्ही दही या विषयामध्ये इतक्या वर्षांपासून काम करताय. पण दही एवढं महत्त्वाचं कशासाठी आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या आहारामध्ये?
अ, पहिलं तर दही प्रोटीन रिच आहे. आपल्या बॉडीला प्रोटीनची गरज असते, कारण अ, एक्झर्शन, धावपळ वगैरे ह्या सगळ्यात ते अ, दही खाल्ल्यानंतर आपल्याला इझिली अवेलेबल होतं आणि क्लास वन टू म्हणजे मीडियम वगैरे सगळ्या ग्रेडचे लोकं ते यूज करू शकतात आणि त्यांची जी प्रोटीनची डिफिशियन्सी ती भागवू शकतात. आणि दही असा प्रोडक्ट आहे की आपल्याला अ, श्रीकृष्णाच्या काळापासून आपण तो अ, अ, हे करत आलोय, बनवत आलोय, खात आलोय.
हं. हं.
तर अ, आणि जो आत्तापर्यंत आपण चालूच आहे. युगानुयुग आपण तो प्रॉडक्ट खातोय.
हां.
आणि अ, कसं आहे, उष्णता वाढली किंवा आपल्याला दही असं आहे की डायजेस्टिव्ह सिस्टमला चांगलं आहे. म्हणजे तुमचं पचनक्रिया वगैरे दह्यामुळे चांगली होती. त्यामुळे तुम्ही फ्रेश फील करू शकता आणि छान अ, एक आपल्याला एक गुड अपीअरन्स पाहिजे असतो वावरायला, तो पण भेटतो आपल्याला.
हं. अ, मगाशी तुम्ही थोडंसं सांगितलंच याच्याबद्दल, पण तरी मला अजून थोडंसं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे, की आपण जे घरी दही बनवतो आणि इंडस्ट्रियल लेव्हलला इतक्या मोठ्या स्केलवरती बनवतो, त्यामध्ये मूळ फरक काय आहे आणि कुठल्या-कुठल्या गोष्टी कॉमन आहेत?
घरी जे दही बनवतो ते आपण ते काही स्टँडर्डाइज वगैरे करत नाही. मार्केटमध्ये जे दूध अवेलेबल होतं ते गरम करतो आणि ते आपण मॅन्युअली चेक करतो. ते थंड झालंय म्हणजे किती गरम लागते, कोमट असतंय. त्याच्यात आपण ते आपल्या अ, सेन्सनुसार ते करतो आणि जे आपल्या घरात दही असतं तेच ते यूज करतो. तर ते दही हार्डली आपण एक दोन वेळा, तीन वेळा यूज करू शकतो. चौथ्यांदा जर आपण दही लावायला घेतलं तर पहिल्या दिवशी जे क्वालिटी होती किंवा त्याचं बॉडी टेक्स्चर जे होतं ते चौथ्या दिवशी तुम्हाला भेटणार नाही. कारण जे बॅ बॅक्टेरियल प्रोपगेशन होतं ना, ते अ, त्याचं हे होत जातंय ना, बायफर्गेशन झाल्यामुळे त्या क्वालिटीचे बॅक्टेरिया चौथ्या दिवशी तुम्हाला भेटू शकत नाही. तसं इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आपण दही लावतो, तेव्हा आपले अ, सगळे पॅरामीटर एस ओ पीप्रमाणे ऑपरेट होत असतात आणि जे कल्चर्स असतात आपले, तेही आपले स्पेसिफाईड असतात.
हं.
त्याच्यामुळं जे आपण प्रोडक्शन घेतो बॅच वाईज, त्याची क्वालिटी, कन्सिस्टन्सी, बॉडी टेक्स्चर वगैरे सगळं व्यवस्थित अ, असतं.
बरोबर आहे. हा मुद्दा बरोबर आहे तुमचा. कारण की ज्यावेळेस आपण दुसऱ्याकडनं परत आणायला लागतं आपल्याला आणि त्याची जी क्वालिटी आहे दह्याची वरचेवर क- हे कमी होत जाते.
हे अ, जी प्रोसेस आहे ती आपली पूर्ण कंट्रोल कंडिशनमध्ये होते आणि ते कसं आपण मॅन्युअली ऑपरेट करतो.
हं.
आता अ, जर कंपॅरिझन करायचं झालं, तर इथे आपण स्पेसिफिक स्पेसिफिक टेम्परेचर आहे आपलं. दही आपण पाऊच पॅकिंग केल्यानंतर त्या thirty forty three to forty five डिग्रीलाच ते आपलं असतंय आणि जेव्हा ते पूर्णपणे तयार होतं तेव्हा आपण डायरेक्ट ब्लास्ट रूमला सेट करतो.
हं.
घरात तसं नाहीये ना, मॉनिटरिंगच नाहीये.
हं. हां.
संध्याकाळी आपण लावल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर बघतोय.
हां.
लागलंय, नाही लागलंय, काय ते.
आणखीन एक म्हणजे आता ज्यावेळेस आपण दही खातो, ते दही अ, काही लोकांना आंबट आवडतं, काही लोकांना थोडंसं कमी आंबट आवडतं. सो तो दह्याचा जो बेसिक चव आहे, ती नेमकी कशी असायला पाहिजे?
हं.
आंबट जास्त असायला पाहिजे की थोडीशी क्रीमी-क्रीमी असायला पाहिजे? किंवा आपली कशी असते?
अ, त्याची ॲस जास्त ॲसिडिक खाल्लं तर अ, आपल्याला म्हणजे सेन्सिबल माणूस असेल तर त्याला सर्दी खोकला होईल किंवा त्याला अजून काही त्रास होईल.
ओके. हं.
तर ते नॉर्मलच असावं, जेणेकरून आपल्याला पण काही त्यापासून त्रास नको व्हायला.
म्हणजे आंबटपणा हा ॲसिडिटीमुळे येतो. ॲसिड वाढलं की आंबट होतं.
हं. आंबट होतं.
ओके. जनरली आपण घरी अ, दह्यापासून ताक बनवतो किंवा त्या ताकापासून पुढे लस्सी बनवतो. सो ज्यावेळेस आपण इथे बनवतो, त्यावेळेस त्या दह्यापासून कुठले अजून प्रॉडक्ट बनवतो का?
ॲक्चुअली आपलं प्रॉडक्ट वाईज ठरलेलं आहे.
हं.
त्याची क्वालिटी आणि त्याला कोणतं कल्चर वापरायचं ते. तर अ, लस्सी आहे तो आपला थिकमध्ये प्रॉडक्ट आहे. त्याचं काही डायल्युशन होत नाही. त्याच्यामध्ये फक्त शुगर सिरप आणि साल्ट ॲड होतं. आणि ताकाचं कसं आहे, आपण डायल्युशन करून बनवतो. लस्सीला एक थिकनेस येण्यासाठी त्या कल्चरची बॅक्टेरियल स्ट्रेंथ वेगळी असते. त्याच्यामुळे ते घट्टपणा येतो आणि ताकाचं काय आपण अ, वॉटर ॲडिशन करून ते डायल्यूट करत असतो, त्याच्यामुळे त्याचं वेगळे कल्चरवर डिपेंड आहे.
ओके. म्हणजे तुम्ही ताक बनवण्यासाठी जे दही बनवता त्याचं कल्चर वेगळं वापरता.
वेगळं असतं.
लस्सीसाठी वापरता ते वेगळं आणि या दह्यापासून हे फक्त दहीच तुम्ही ॲज it is विकता.
त्याचं वेगळं. हां.
या दह्याचं पुढे काही बनवत नाही. जसं आपण घरी दही लावलं की मग ते ताक बनवतो, मग त्याचा तूप काढतो.
नाही, नाही. आपलं कसं आहे, प्रॉडक्ट वाईज अ, क्वालिटी प्लॅन ठरलेला आहे आणि एस-ओ-पी ठरलेली आहे.
हं. हं.
त्याप्रमाणे आपण करतो.
ओके. म्हणजे ह्या दह्यापासून ताक, लस्सी, बेरी, तूप असं काही बनवत नाही.
नाही, नाही.
हां.
हे फक्त आपण अ, सेलिंगसाठीच आहे.
ताक कसं बनवतो त्याबद्दल आम्हाला सांगा थोडंसं आत्ता.
ताकाचं आपण अ, जे आपलं स्टँडर्डप्रमाणे आपण ताक दही लावतो. त्याच्यानंतर त्या दह्याचं पाश्चरायझेशन होतं.
दह्याचं करता की त्या दुधाचं करता आधी?
दूध असतंय, त्या दुधाचं पाश्चरायझेशन करतो.
हं. हं.
पाश्चरायझेशन कंप्लीट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कल्चर ॲडिशन करतो. कल्चर ॲडिशन झाल्यानंतर सेम ते सेट होतं. त्याच्यानंतर आपण त्याला चिल्ड करतो. सेकंड डेला आपण ते त्याच्यापासून अ, परत ते दही पाश्चराइज करतो. पाश्चराइज करत असताना आपण त्याच्यामध्ये साल्ट वगैरे ॲड करतो आणि नंतर मग त्याची बॅच बनवतो.
ओके. ते ताक कसं बनतं मग त्या दह्यापासून? तर रवी वगैरे असते मोठी, मोठ्या भांड्यात.
नाही, नाही. पाश्चरायझर हीच रवी आहे आमची. होमोनी अ, पहिली स्टेज आहे आमची पाश्चरायझेशन, दुसरी आहे होमोजिनायझेशन आणि नंतर मग आपण ते सायलोजमध्ये बनवतो.
हां. हं.
डायल्यूट करतो, म्हणजे दह्याचं अ, डायल्युशन करतो.
अ ओके. ती प्रोसेस आपण पाश्चरायझेशनने करतो. म्हणजे ताक बनवण्याची दह्यापासून ताक त्यासाठी
हां, हां. पाश्चरायझेशन असतंच, कारण शेल्फ लाईफवर अफेक्ट होतो ना त्याचा.
साधारण काय असते आपल्या दह्याची किंवा ताकाची किंवा लस्सीची शेल्फ लाईफ?
अ, लस्सीची पंधरा डेज आहे, दह्याची पण पंधरा दिवस आहे.
ओके.
हं.
पंधरा दिवस. त्यामध्ये आपण कुठलेही काही वापरतो टिकावं जास्त म्हणून किंवा असं काही?
नाही, नाही.
हं.
कुठल्याही प्रॉडक्टमध्ये Katraj Dairyच्या कोणते प्रिझर्व्हेटिव्ह यूज केले जात नाहीत.
ओके. जे काही आहे ते त्याची तेवढी नॅचरल लाईफ आहे.
हां, हां.
आता बेस्ट स्टोरेज कंडिशन काय आहे दह्यासाठी नेमकी? समजा तुमचा मोठा पॅक घेऊन गेलो मी आणि थोडंसं खाल्लं आणि बाकी शिल्लक राहिलंय.
हं.
ते ठेवण्यासाठी काय, म्हणजे जास्त टिकावं याच्यासाठी काय करायला पाहिजे?
अ, पहिली गोष्ट तर तुमचं फ्रिजचं टेम्परेचर बिलो पाच पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही स्टोअर करत असताना तुमचे बाकीचे जे फ्रिजमधलं मटेरियल आहे, म्हणजे काही स्पाइसेस असतील किंवा सॉसेस काय फ्रिजमध्ये आपण बऱ्याच गोष्टी, भाज्या असतील, फळं असतील, तर त्याचा स्मेल दह्याला लागू नये, जेणेकरून त्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती मेंटेन होईल आणि टेम्परेचर पण व्यवस्थित राहील ह्याची प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत.
भाज्या.
मेन टेम्परेचरच आहे. इन केस लाईट गेली, अजून काही इश्यू झालेच, तर त्याची ॲसिडिटी वाढू शकते जास्त वेळासाठी.
ओके. आता मार्केटमध्ये एवढे दह्याचे ब्रँड्स आहेत. रोज नवनवीन ब्रँड येतात. मार्केटमध्ये सुटं दही पण बऱ्याच ठिकाणी मिळतं, बऱ्याचशा डेअरीजमध्ये. सो कात्रजचंच दही किंवा दू अ, ताक का घ्यायचं? काय स्पेशालिटी आहे कात्रजची याची?
कात्रजचे प्रॉडक्ट्स बनवताना अ, दही हा प्रॉडक्ट आहे तो पूर्णपणे म्हैस बेस आहे.
हं.
त्याच्यामुळे त्याचं जे अ, म्हणजे टेक्स्चर म्हणा किंवा त्याची टेस्ट म्हणा एवढी प्लेझंट आहे, की अ, म्हणजे आम्हाला तर ते वाटतंच आहे, पण इतर लोकं पण आम्हाला सांगतात, की आमचे जेवढे रिलेटिव्हज म्हणा, ओळखीचे वगैरे लोकं आहेत, ते आवर्जून सांगतात म की आज येताना मला दही घेऊन ये किंवा ताक घेऊन ये सोसायटीतले वगैरे लोकं. तर त्याच्यामुळे एक गुडविल आहे आणि एक अभिमान वाटतो, की बाबा आपले प्रॉडक्ट्स आवर्जून लोकं यूज करतायत किंवा अ, सांगतायत, की बाबा तुमचे प्रॉडक्ट चांगल्या क्वालिटीचे आहेत, आम्ही रेग्युलर यूज करतो आणि कधीही घेतले तरी जी कन्सिस्टन्सी आहे ती सेम आहे.
हां.
की आज घेतलंय वेगळं लागलंय, उद्या घेतलंय वेगळं, असं काही नाहीये.
कात्रज म्हटलं की खूप लोकांना ना जिरा ताकची आठवण येते किंवा उन्हाळ्यामध्ये जिरा ताक, कात्रजचं जिरा ताक हा एकदम अ, लोकांसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो.
हं. हो.
सो आपली जिरा ताक एवढं स्पेशालिटी कशामुळे नेमकं का लोकांवर एवढं अ, जिरा ताकाने आपल्या अ, गारूड घातलेलं आहे?
ॲक्चुअली जिरा ताक अ, बनवताना जो जिरा मसाला आपण यूज करतो, तो आम्ही इन हाऊस त्याची आमची अ, प्रोसिजर आहे. तो बनवतो आणि अ, जे अ, त्याच्यासाठी स्पायसेस वापरतो, त्याच्यामध्ये जे इसेन्शियल ऑइल आहे, ते ते यूज केल्यामुळं आपण अ, आपल्या अ, वापरानुसार ते बनवतो. त्यामुळे त्याचा जो फ्रेशनेस आहे, तर स्पायसेसचं कसं आहे, आपण ओपन ठेवले किंवा काय झालं तर त्याचा जो अरोमा आहे, तो निघून जातो. तर आपलं तसं नाही आहे. आपल्याकडं जे अ, म जो येतो मट रॉ मटेरियल जे येतं ते पर्चेस स्पेसिफिकेशननुसार येतं. त्याच्यानंतर ते क्यूसीला पास होतं. त्याच्यानंतर आपण ते बॅच बनवतो आणि ती अ, फ्रेश मसाला यूज केल्यामुळे किंवा आमचा जो अ, सिक्रेट आहे त्याच्यामुळे ते अ, छान बनतं.
हां. सांगणार आपल्या कॅमेऱ्यावरती सिक्रेट मसाला?
नाही, सॉरी, आम्ही आमची रेसिपी शेअर नाही करू शकत.
ओके.
<chuckles> सेलवर अफेक्ट होईल ना, आमच्या सगळेच बनवायला लागतील असं.
आणखीन एक मी जस्ट पाहत असताना एक अ, दही दिसलं, शेफ डिलाइट दही. हे शेफ डिलाइट दही नेमकं काय म्हणजे तुमच्या स्पेशल शेफने बनवलंय की काय? काय स्पेशल शेफसाठी बनवलंय?
ॲक्चुअली ते स्पेशल शेफसाठी बनवलेलं आहे.
ओके. <chuckles> हं.
ते लो फॅट दही आहे आणि त्याच्यामध्ये दोन अ, हे म्हणजे हॉटेल अ, वाले, केटरिंगवाले आणि हेल्थ कॉन्शियस लोकं आहेत, ज्यांना वेट नाही वाढवायचं, बट दही खायचंय.
हं. पण दही खायचंय. ओ.
त्या लोकांसाठी आम्ही बनवलेलं आहे आणि त्यालाही सध्या चांगली मागणी आहे.
त्याला अ, प्रत्येक ह्याचं कल्चर वेगळं आहे. शेफ डिलाईटसाठी पण आम्ही वेगळं कल्चर हे केलंय.
ओके.
अ, तर नाही, नाही.
म्हणजे तेच वापरतो आपण? हां.
लो फॅट आहे ना दूध, ते कसं काय?
हां, म्हणूनच विचारलं मी.
<chuckles> स्किम मिल्क वापरतो त्याच्यासाठी आपण.
हां. ओके.
हां.
त्यासाठी म्हणजे सगळी प्रोसेस दूध वेगळं, त्याचं कल्चर वेगळं.
बॅच वेगळं.
ओके. त्याचं सगळं वेगळं सेटअपच आहे त्याचं.
ॲज पर एस ओ पी दूध घेतो.
हं. हं.
बाकीचं प्रोसेस सेमच आहे. म्हणजे ती बॅच बनवल्यानंतर त्याचं पाश्चरायझेशन, अ, होमोजिनायझेशन, पॅकिंग, अ, त्याचं कल्चर इनॉक्युलेशन, incubation आणि नंतर ब्लास्ट फ्रीझिंग, then अ, हे डिस्पॅच.
हं. हं. okay.
ते सेम आहे. फक्त fat percent, low fat दही हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी.
okay. Health कॉन्शियस लोकांसाठी ते फक्त आहे. म्हणजे माझ्यासारख्या लोकांसाठी.
ओके. तुमची हेल्थ एवढी जास्त नाही. तुम्ही आमचं रेग्युलर दही पण यूज करू शकता.
<laughs> नक्की नाही, मी रेग्युलरच खातो. मला शेफ डिलाइटबद्दल आत्ता समजलं.
ओके.
हां, नक्कीच. Thank you so much madam. तुम्ही आम तुमच्या वेळात वेळ काढून आलात आणि आम्हाला आमच्या मनात जे काही प्रश्न होते दह्याबद्दल, ताकाबद्दल त्याची उत्तरं दिली. नक्कीच पुन्हा एखादा परत एखादा वेगळा विषय, वेगळे प्रॉडक्ट घेऊन आपण भेटूयात आणि आप- आमच्या प्रेक्षकांचे जे काही मनामध्ये प्रश्न असतील ते त्याची उत्तर तुमच्याकडनं आम्ही नक्कीच घेऊयात.
Okay sir.
अ, त्याबद्दल thank you so much.
Sir, thank you. तुम्ही इथं मला बोलवलत आणि मला माझ्या डेअरीचा हा प्रॉडक्ट प्रेझेंट करायला चान्स दिला, त्यामुळे मी पण तुम्हाला thank you बोलते.
नक्कीच, नक्कीच. अ, तर मित्रांनो, तुम्हाला पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही मनामध्ये जे काही ताक आणि दह्याबद्दल प्रश्न असतील, नक्कीच त्याची उत्तर मिळाली असतील. नसतीलही मिळाली तरी कमेंट करा. आपण मॅडमला परत एकदा बोलवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि या व्यतिरिक्त कुठले जे काही कुठले प्रॉडक्ट असतील, कुठलं स्पेसिफिक डेअरी रिलेटेड काही असेल प्रश्न, तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्ही त्यावरही पॉडकास्ट घेऊन येऊ. आणि अ, हे पॉडकास्ट पाहण्यासाठी अ, तुम्ही नक्की आमच्या अ, डेअरीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.